नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाचे अपडेट आपल्यासमोर आलेले आहे. एक प्रकारचे हे परिपत्रक आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय नवी मुंबई यांच्याकडून हे परिपत्रक सादर करण्यात आले. दिनांक बघा 11 ऑगस्ट 2025 रोजी हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. विषय खूप महत्त्वपूर्ण आहे. विषय बघा, FSCMS mobile ॲपद्वारे टेक होम रेशन THR वितरणाची नोंदणी व अंमलबजावणी करण्याबाबतचे हे परिपत्रक आले. याच्यामध्ये बघा, अंगणवाडी सेविकांना THR नोंदणी करताना नवीन एक ॲप आणलेलं आहे. म्हणजे अंगणवाडी सेविकांच्या कामात एकंदरीत इथं वाढच करण्यात आलेली आहे. नवीन एक ॲप आणण्यात आले. या ॲप अनुषंगेच आता अंगणवाडी सेविकांना THR हा वाटप करावा लागणार आहे. तर संपूर्ण सविस्तरपणे काय माहिती आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. विषय तर बघितला बघा, FSCMS mobile ॲपद्वारे टेक होम रेशन THR वितरणाची नोंदची अंमलबजावणी करण्याबाबतचे हे परिपत्रक आहे. उपरोक्त विषयान्वये एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत घरपोच आहार THR पुरवठा साखळीवर प्रभावीपणे देखरेख ठेवण्यासाठी फूड सप्लाय मॉनिटरिंग सिस्टीम, ज्याला आपण FSCMS असं म्हणतो, हे मोबाईल ॲप्लिकेशन विकसित करण्यात आलेले आहे. सदर ॲपच्या वापरासंदर्भात नुकतेच मुख्य सेविका पर्यवेक्षिका स्तरावर प्रशिक्षण देण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की या महिन्याच्या 1 तारखेपासून सर्व अंगणवाडी सेविकांनी THR वितरणाची नोंद मोबाईल ॲपद्वारेच करणे बंधनकारक आहे. यामध्ये प्रत्येक वितरणाची नोंदणी, डिलिव्हरी चलनावर दिलेला QR code scan करणे आणि छायाचित्र फोटो अपलोड करणे या दोन्ही प्रक्रियांचा समावेश असणार आहे. म्हणजे बघा, आता आपण जर THR जो देतो, ज्या THRची जी आपली पोच पावती भेटते आणि जो QR code असतो त्या चलनावर, तो QR कोडसुद्धा स्कॅन करून चलनाचे त्या छायाचित्राचे फोटो काढायचा आहे आणि तो फोटोसुद्धा अपलोड करायचा आहे. आणि अंगणवाडी सेविकेंच्या कामामध्ये हीच महत्त्वाची वाढ करण्यात आली. याच्या अगोदर आपण पोषण ट्रॅकरमध्ये 2 महिन्यातून एकदा THR supply करत होतो आणि ते संबंधित THR पुरवठादारक जे आपल्याला ते चलन देतो, ते त्या चलनावर आपण सिग्नेचर करून देत होतो. परंतु आता QR code, त्याच्यावर एक QR code असणार आहे. त्या QR code scan करून चलनाच्या छायाचित्राचे फोटोसुद्धा आपल्याला या ॲपमध्ये, जे FSCMS जे ॲप आहे, या ॲपमध्ये आपल्याला अपलोड करावं लागणार आहे. आणि सदर प्रणालीच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी आपणास खालील बाबींची खात्री करायची आहे. ती कोणती आहे ती बघा.
आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व अंगणवाडी सेविकांच्या मोबाईलमध्ये FSCMS app दिनांक 12 ऑगस्ट 2025पर्यंत इन्स्टॉल करायचा आहे. 2 नंबरचं बघा, मुख्य सेविका पर्यवेक्षिकामार्फत सर्व अंगणवाडी सेविकांचे ॲप वापराबाबतचे प्रशिक्षण दिनांक 12 ऑगस्ट 2025पर्यंत पूर्ण करायचं आहे. म्हणजे 12 ऑगस्ट पूर्वीच हे प्रशिक्षणसुद्धा मुख्य सेविकेने म्हणजे सुपरवायझरनी अंगणवाडी सेविकेंना द्यायचं आहे आणि त्याची अंमलबजावणीसुद्धा करायची आहे. सदर ॲप्लिकेशनमुळे THR पुरवठा साखळीत पारदर्शकता आणि अचूकता येणार असल्याने वरील निर्देशांचे काटेकोर पालन करावे अशी इथं या परिपत्रकात म्हटलेले आहे. कैलास पगारे, एका आयुक्त, एकात्मिक बालविकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई. प्रत बघा, माननीय सचिव, महिला व बालविकास विभाग, मंत्रालय, मुंबई यांना सविनय सादर. तर बघा, अशा पद्धतीने अंगणवाडी सेविकेंच्या कामात पुन्हा मोठी वाढ करण्यात आलेली आहे. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत की हे FSCMS app काय आहे आणि ते कशा पद्धतीने काम करतं, कारण की 12 तारखेपर्यंत ट्रेनिंग देणे अपेक्षित होते, परंतु अजूनही आम्हाला याच्या संदर्भात कोणतंही ट्रेनिंग भेटलेलं नाही आहे. तुम्हाला जर याचं ट्रेनिंग भेटलं असेल किंवा याच्या संदर्भात माहिती आली असेल तर मला कमेंट करून कळवा आणि हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे अंगणवाडीचे नवनवीन व्हिडिओज आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, व्हिडिओसाठी लाईक करा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा.